आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ही निवडणूक सामान्य माणसाच्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. कल्याण काळे सामान्य माणसाचा प्रतिनिधी, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसाची सेवा केली, त्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. आज आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी कल्याण काळे यांच्यावर खूप प्रेम केलं. प्रकाश मुखदिया, अनिल पटेल, कैलाश गोरंट्याल, अवताडे, अनेकांची नावं मला घेता येत. ज्या महायुती सरकारनं समाजामध्ये तेढ निर्माण केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय आज, हे यापूर्वी कधी घडलं नाही. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही. आदरणीय शरद पवारांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही. कारण ते सामान्य माणसाचे प्रतिनिधी होते, सामान्य माणसाचे मुख्यमंत्री होते, हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. आज फोडाफोडी करून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, आदरणीय शरद पवार साहेबांचं घर फोडलं. आमच्याही काँग्रेस पक्षाच्या काही खिडक्या चोरीला गेल्या, त्याची तक्रार नोंदवली आम्ही की काँग्रेस पक्षाच्या घराच्या ज्या खिडक्या चोरीला गेलेल्या आहेत त्या परत आम्हाला देण्यात याव्यात.
चोरीला गेलेल्या खिडक्या आता पुन्हा नको असं ते म्हणतायत. नव्या बसवू, पण चोरीला गेलेल्या खिडक्या आता पुन्हा इकडं नको. ही महाविकास आघाडीची एकजूट आहे, ही वज्रमूठ आहे. महाविकास आघाडी सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी लढणारी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेसची वज्रमूठ आहे. या महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे.
परिवाराने त्या विधानसभेच्या क्षेत्राच्या शेतकऱ्यांच्या वर केलाय. आणि आता पण सांगू तुम्हाला, असं वाटत असेल भैया साहेब की दिल्लीलाच फक्त केजरीवाल साहेबाला अटक होते, इथं भोकरदन जाफराबादमध्ये सुद्धा कल्याण काळेला जर कोणी हार घातला तर त्याच्या घरी सुद्धा संध्याकाळी पोलीस जाते. इतका अत्याचार आणि अन्याय या जालन्यामध्ये आहे साहेब. आणि म्हणून माझी आपल्याला पण विनंती आहे भैया साहेब, तुम्हाला आणि भैया टोपे साहेबांनाही, या तुमचा खंबीर पाठिंबा आमच्या पाठीशी खंबीर आहे, तो आणखीन वाढवावा की जेणेकरून आम्हाला सगळ्या अर्थाने आपण आमच्या पाठीशी आहे असं आम्ही गृहीत धरतोय आणि ते काम आपण जोमाने कराल अशी या ठिकाणी विनंती करतो.